पुढचा तपशील संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या संदर्भातला. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय एस आय टी अर्थात विशेष तपास पथकाच्या अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी पोहोचले. विशेष तपास पथकाला अद्यापही हत्या प्रकरणातला एक आरोपी सापडलेला नाही. धनंजय देशमुख यांनी याबाबत तीव्र स्वरूपाची नाराजी यापूर्वी व्यक्त केलेली आहे. या संदर्भात आमचे सहकारी लवकरच आपल्यापर्यंत अधिकचा तपशील घेऊन येत आहेत. दरम्यान जी माहिती आपल्या समोर आहे त्याच्यावर आपण बारकाईनं लक्ष द्यावं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आत्तापर्यंत काय झालंय याची माहिती घेण्यासाठी धनंजय देशमुख हे दिवंगत संतोष देशमुख यांचे बंधू एस आय टी अर्थात विशेष तपास पथकाच्या अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी गेले आहेत.